काय ग, मी लहान असताना मला सोडून जाताना तुला काहीच नाही वाटलं का?
बेटा, माझी पण मजबुरी होती, पण मला माझी लाईफ जगायची होती. तुझा यो बाप मला माझी लाईफ जगून देत नव्हता. मला माझी लाईफ जगायची होती ना, म्हणूनच यांच्यासोबत गेली मी.
हाच तर फरक आहे तुझ्यात आणि माझ्या बापात. तू तुझ्या लाईफसाठी जगली आणि माझा बाप माझ्या लाईफसाठी जगला. तू तुझ्या लाईफसाठी यांच्यासोबत लग्न केलंस आणि माझ्या बापाने माझ्या लाईफसाठी लग्नच नाही केलं.
राजा बापाची राजकुमारी, राजा बापाची राजकुमारी, बापाच कालीजू कालीजू गो.